मी सुप्रिया निगुडकर. आज मी लोकसत्ता दुर्गा वैशाली भांडवलकर यांच्याबद्दल माहिती देत आहे. पुण्याच्या येरवडा भागातील नागपूर चाळ येथे रामोशी जमातीत वैशाली यांचा जन्म झाला. त्यांचे वडील रंगारी काम करायचे, तर आई महापालिकेत सफाई कामगार म्हणून काम करत होती. त्यांनीच वैशाली यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं आणि त्या कुटुंबातील पहिल्या पदवीधर झाल्या. कर्वे समाजसेवी संस्थेमधून सामाजिक कार्यातील मास्टर इन सोशल वर्क ही पदवी त्यांनी प्राप्त केली, ती एका विशिष्ट ध्येयाला समोर ठेवूनच. समाजातील उपेक्षित आणि भटक्या विमुक्त समाजातील स्त्रियांना न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी, या समाजातील मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी गेल्या 15 वर्षापासून त्यांचे कार्य त्यांनी स्थापन केलेल्या निर्माण या समाजसेवी संस्थेच्या माध्यमातून सुरू आहे. त्याच्या माध्यमातून त्यांनी भटक्या विमुक्तांच्या मुलांना शिक्षणाचे दार खुले व्हावे यासाठी सावित्रीची शाळा हा प्रकल्प राबवला. पुणे शहर, इंदापूर तालुका तसेच सातारा आणि सोलापूर जिल्ह्यात हा प्रकल्प राबवण्यात येतो. या प्रकल्पाअंतर्गत 15,000 मुलांना शिक्षणाचा लाभ मिळत असून शाळा गळतीचे प्रमाण लक्षणीयरित्या कमी झाले आहे. विशेष म्हणजे यामुळे बालविवाहाचे प्रमाणही कमी झाले आहे. समाजाला कलंक असलेल्या बालविवाह प्रथेला धक्का देत आत्तापर्यंत त्यांनी 40 बालविवाह रोखण्यात यश मिळवले आहे. भटक्या विमुक्त जमातीतील 1200हून अधिक मुलांना त्यांनी नागरिकत्व पुरावे मिळवून दिले आहेत. तर जवळपास 1000 तरुणांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून दिला आहे. अंगणवाडी कार्यक्रमात बालके, गर्भवती स्त्रिया आणि किशोरवयीन मुलींची नोंदणी करून पोषण आणि आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. अंगणवाडीमध्ये सकस आहार मिळू लागल्याने मुलांचं भिक्षा मागणं बंद झालं आहे. येथे मुलामुलींना हॉकी आणि फुटबॉलसह विविध खेळांचे प्रशिक्षण दिले जाते. त्याद्वारे वडार समाजातील एका मुलीने हरियाणा येथील कराटे स्पर्धेत रौप्य पदक पटकावले. हॉकी प्रशिक्षणातून 17 वर्षाखालील गटातील 6 मुलांची अस्मिता राष्ट्रीय हॉकी स्पर्धेसाठी निवड झाली. दरवर्षी 200 विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत दिली जाते. कौटुंबिक सल्ला केंद्र, स्त्रियांना कायदेशीर मदत मिळवून देणं, तरुणांना प्रशिक्षण देऊन रोजगाराची संधी उपलब्ध करून देणं, भटक्या विमुक्तांना आधार कार्ड, जातीचा दाखला, रेशन कार्ड मिळवून देण्यासारखी रचनात्मक कामे करीत असताना इंदापूर भागात 15 गावांमधील जात पंचायती मोडीत काढण्याचे धाडसी कामही त्यांनी केले आहे.
भटक्या विमुक्त समाजातील स्त्रियांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी वैशाली यांनी या स्त्रियांचे गट तयार केले. प्रत्येक गटातील स्त्रियांना गोधडी शिवणं, दागिने बनवणं तसेच पिशव्या शिवण्याचे प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. अपारंपरिक व्यवसाय करण्यास पात्र असणाऱ्या समुदायातील 105 स्त्रियांना वाहन चालवण्याचे प्रशिक्षण दिले. त्यापैकी 70 स्त्रिया पुण्यातील नामांकित कंपन्यांमध्ये वाहनचालकाचे काम करत असून त्यांना दरमहा 20 ते 35 हजार रुपये पगार मिळत आहे. 2017मध्ये भटके विमुक्त एकल महिला परिषदेचं आयोजन करून स्त्रीवादी चळवळीला एक व्यापक आयाम निर्माण करून देण्याचे काम त्यांनी केले. 3 दिवसांपेक्षा अधिक दिवस एका ठिकाणी थांबायची मुभा नसलेल्या भटक्या विमुक्त समाजातील सुमारे 1000 कुटुंबांना इंदापूर तालुक्यात घरकुल मिळवून दिलं. एकल स्त्रियांचे प्रश्न आणि आवश्यक उपाययोजनांचा अहवाल महिला धोरण मसुदा समितीला सादर केल्याने त्यांचा धोरणामध्ये समावेश झाला. 200 एकल स्त्रियांना रोजगार निर्माण करण्यासाठी आर्थिक मदत करण्यात आली. 300 एकल स्त्रियांच्या मुलांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. वैशाली यांनी इंदापूर तालुक्यामध्ये 200 कुटुंबांना परसबाग निर्मितीची सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे 180 कुटुंबांनी परसबाग फुलवली असून 114 कुटुंबांना त्यांच्या उत्पन्नामध्ये 10% वाढ झाल्याचे सांगितले. समाजाच्या उन्नतीचा सर्वांगीण विचार करून त्यासाठी अविरत झटणाऱ्या समाजसेविका वैशाली भांडवलकर यांना लोकसत्ताचा प्रणाम.